नमस्कार मित्रांनो, नेहमी एक पॉडकास्टवर विचारणारा म्हणजे एक प्रश्न असतो की डज साईज मॅटर्स? मी सांगेल यस, साईजवर डिपेंड तर नक्कीच असतं, कारण की जितकी चांगली साईज असेल तितकं तुमच्या पार्टनरला चांगलं फ्रिक्शन होणार, चांगलं घर्षण होणार आणि त्याच्यामुळं चांगलं जे की बार्थोलिन ग्लँड असतात किंवा आजूबाजूला ग्लँड असतात त्या चांगल्या स्टिम्युलेट होऊन त्यांना पण स्राव चांगला वाढणार आणि त्यांचे पण हार्मोन्स वाढण्यासाठी या साईजबद्दल तर नक्कीच आपल्याला काही ना काही या विषयी आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करावाच लागेल. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की डज साईज मॅटर? यस, माझ्या मते मी आज 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. साईजविषयी माझ्याकडं बरेच पेशंट येतात आणि बरेच कन्सर्न पण असतात. कोणाकोणाचं साईज खूपच लहान असतं, त्यांना हायपोगोनॅडिझमसारखा आजार असतो किंवा काही हार्मोनल दोष असतात किंवा कोणाकोणाला काही न्यूट्रिशनल दोष असतात किंवा काही लोकांमध्ये व्हिटॅमिन्सची कमी असल्यामुळं त्यांच्या साईजमध्ये फरक पडलेला असतो किंवा काही लोकं 40-50च्या नंतर जे माझ्याकडे येतात त्यांच्या इंद्रियामध्ये श्रिंकेज असतं, कारण की ते केव्हाच त्याचं एक्झरसाईज करत नाही. की जसं की आपण जिमला जातो, प्रत्येक पार्टचा एक्झरसाईज करतो, आपले बायसेपला पण मसल आपण एक्झरसाईज करू, आपण चांगले बायसेप पण बनवतो, थाईस पण बनवतो, ॲप्स पण बनवतो, पण त्याप्रमाणे आपण निग्लेक्ट केलेला सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो पेनिस. तर पेनिस जिम तर आपण केव्हा करतच नाही. म्हणून जर तुम्हाला घरच्या घरी जर तुमच्या penis size जे काही असेल ते नॉर्मल ठेवायची असेल किंवा त्याचं श्रिंकेज दूर करायचं असेल किंवा श्रिंकेज झालं नाही पाहिजे यासाठी तुम्हाला काही करायचं असेल तर सिम्पल मी तुम्हाला सांगतो, तुमच्या घरामधील कोणतंही ऑइल घ्या किंवा माझ्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर मी अल्फाजन हे आयुर्वेदिक ऑइल देतो, याच्यामध्ये अश्वगंधा, शिलाजीत व सगळं आहे. तर हे ऑइलचं मसाज डेली 10 मिनटं सकाळी, 10 मिनटं संध्याकाळी करणं अत्यंत प्रत्येकाला गरजेचं असतं, ज्याच्यामुळं तुमची साईज तुम्हाला चांगली दिसेल. त्या स्ट्रेचिंगमुळं तुम्हाला थोडंसं म्हणजे नेहमीच तुम्हाला फुगीरपणा वाटेल, तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यास मदत होते, तिथले टॉक्सिन दूर फेकण्यास मदत होते. तर म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की अल्फाजेनसारख्या ऑइलने केव्हाही तुम्ही 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी तुम्ही नक्की मसाज करा. दुसरी गोष्ट की तुम्ही नेहमी प्युबिक हेअर काढत चला, कारण की प्युबिक हेअर काढल्यामुळं काय होतं की तुमच्या प्युबिक हेअरमध्येच तुमचं इंद्रिय लपलेलं असतं आणि उगीच तुम्हाला तुमचे इंद्रिय लहान वाटतं, म्हणून नेहमी रेग्युलर बेसिसवर प्युबिक हेअर काढत चला. जर तुमच्या इंद्रियाच्या आजूबाजूला चरबी जर झालेली असेल तर नक्कीच तुम्ही ॲप्स मारू शकता आणि त्याच्यामुळं ॲप्स मारल्यामुळं तुम्हाला तुमचे प्युबिक जे फॅट असते, चरबी असते जमलेली, ती कमी करण्यास तुम्हाला मदत होईल आणि जे बरीड झालेलं आहे पेनिस किंवा खूप आतमध्ये गेलेलं आहे, तर ते तुम्हाला थोडंसं बाहेर नेण्यास तुम्हाला हे ॲप्ससारखी एक्झरसाईज पण तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि शेवटचं मी तुम्हाला सांगतो, जर खरोखर तुम्हाला पेनिस जिमसारखं काही इन्स्ट्रुमेंट पाहिजे असेल तर ते माझ्याकडे आहे अल्फा मेन पंप. याला आम्ही पेनिस जिमच म्हणतो, की याने तुम्ही रोज सकाळी 15 मिनटं, रोज संध्याकाळी 15 मिनटं चांगला लिंगाचा व्यायाम करून घेऊ शकता, जेणेकरून तुमची जी साईज आहे ती थोडीफार फुगवण्यासाठी, थोडीफार नॉर्मल दिसण्यासाठी आणि थोडीफार लेंथनिंग करण्यासाठी या पेनिस जिम मशीनचा तुम्हाला नक्कीच बेनिफिट होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमचं इंद्रिय लहान असो वा नसो, पण त्याची साईज मेंटेन होण्यासाठी आणि काही अंशी वाढण्यासाठी तर या पेनिस जिमची तुम्ही नक्कीच मदत घेऊ शकता. आणि याच्यामुळं काय होतं, अजून एक बेनिफिट काय होतं की बारीक बारीक ज्या कॅपिलरीज असतात आपल्या पेनिसमध्ये, म्हणजे केसासारख्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या पण थोडासा डायलेट होतात आणि त्याच्यामुळं आपला पेनाईल ब्लड फ्लो वाढतो आणि पेनाईल ब्लड फ्लो वाढल्यामुळं आपल्याला चांगले प्रॉपर इरेक्शन मेंटेन ठेवण्यासाठी पण हे मशीनचा आपण वापर करू शकतो. म्हणून प्रत्येक डायबिटिक पेशंटमध्ये ज्याच्यामध्ये खूप पेनिस फ्लॅसिड झालेलं असतं किंवा वयानुसार खूप फ्लॅसिड पेनिस झालेलं असतं, त्यासाठी आम्ही हे पंप देतोच की 10-15 मिनटं सकाळी आणि 15 मिनटं संध्याकाळी 2 वेळा या पंपाने व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि हे माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिलं आहे. तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊन घेऊ शकता किंवा दिलेल्या नंबरवर तुम्ही केव्हाही ऑनलाईन पण मागू शकता. तर मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या लिंगाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच्या चामडी बाहेर पाठीमागं करून बघणं गरजेचं असतं. जर पाठीमागं होत नसेल तर आपल्याकडं स्टेपलर सर्कमसिजन आलेलं आहे, ते पण तुम्ही चांगलं सर्जरी करून घेऊ शकता. जर याच्या पाठीमागं काही स्मेग्मावर जमा असेल तर डेली तुम्हाला क्लीन करणं पण गरजेचं असतं. प्युबिक हेअर नेहमी रेग्युलर बेसिसवर महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एक वेळ काढणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही ट्विन ब्लेडचा पण वापर करू शकता आणि काही हेअर रिमूव्हल क्रीम असतात ते पण तुम्ही ते वापरू शकता. तर मित्रांनो, या छोट्याशा म्हणजे एक ऑर्गनबद्दल आणि त्याचे इम्पॉर्टंट ऑर्गनबद्दल आज मी जे तुम्हाला म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, तर नक्कीच तुम्ही ही माहिती विचारामध्ये आणा आणि त्याप्रमाणे तुम्ही वागा. तर तुम्ही जर असे वागलात तर मला वाटतं की तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला केव्हाही अडथळे येणार नाहीत. धन्यवाद मित्रांनो.